आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाची.
हाय. काय काय आहे? नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र हो, आज आहे नवरात्र उत्सवाचा 6वा दिवस, म्हणजे 6वी माळ. आणि आज आपल्या आई आदिष्टीच्या मंदिरामध्ये आपला महाप्रसाद आहे. तर मित्र हो, म्हटलं एक व्लॉग आपण शूट करतोय. तर आज महाप्रसाद आहे आणि सकाळपासून खूप जोरामध्ये पाऊस आहे. तर पाहू शकता आत्ता कुठे तो थोडासा बारीक झाला आहे. जवळजवळ आता वाजत आले 10 आणि मी आता वरती जाणार आहे या आई आदिष्टीच्या मंदिरामध्ये. तर महिला मंडळी आणि बाकीचे सर्वजण सकाळ सकाळीच गेले होते, तर सर्व तयारी करायची होती. तर काही कारणास्तव म्हणजे थोडं आजारी असल्यामुळे मला नाही जाता आलं आणि मी आत्ता चाललो आहे तिकडेच. तर <clears throat> 2 दिवसाचे व्लॉगसुद्धा आलेले नाही आहेत, थोडं आजारी होतो त्याच्यामुळे येऊ शकले नाहीत. तर शॉर्ट व्हिडिओ होता, त्यालासुद्धा थोडा व्हिडिओ घेतला, पण व्हॉइस ओव्हर मी दादाचा केला त्याच्यामध्ये. तर मित्र हो, आज थोडं बरं वाटतंय, म्हटलं आज व्लॉग शूट करूया आपण. आणि आता चाललो आहे आदिष्टीच्या मंदिरामध्ये. मित्र हो, आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र हो, पोचलोय आपण आता आई आदिष्टीच्या मंदिरामध्ये. तर पाऊस सुद्धा खूप जोरामध्ये येऊन गेला, म्हणजे कालपासून अगदी पाऊसच होता आणि सकाळपासून तर खूप जोरामध्ये होता. तर सगळे इकडे बसले आहेत. चला आपण पण तिकडेच जाऊया आता. नमस्कार नमस्कार. तर मित्र हो, इकडे प्रसाद चालू आहे. ओंकार माचकर पोहे खाते नाही, आम्हाला नको आहे. तर इकडे प्रसादाचं काम चालू आहे. तर मित्र हो, चला आईचं आता दर्शन घेऊन येऊया. तर थोडा थोडा पाऊस कमी झालाय, पण इकडे सगळं असं पाणी भरलेलं आहे. चला जाऊन येऊया.
तर भात आणि वरण झालेलं आहे आणि आता भाजीची तयारीला सुरुवात झालेली आहे. आणि पुन्हा एकदा आता पावसाची सर सुरू झालेली आहे जोरामध्ये. थोड्याच वेळात महाप्रसादाला सुद्धा सुरुवात होणार आहे. आता इकडे बाकडे हे आहेत टेबल, ते लावायला सुरुवात करतोय आणि महाप्रसाद म्हणजे भाजी आता तयार होते, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवला जाईल आणि त्याच्यानंतर थोड्याच वेळात महाप्रसादाला सुरुवात होईल.
इथे एक लागेल ना, इथे लाव रे, इथे एक लागेल.
तर हो, आता प्रसादाला सुरुवात होते. जवळजवळ वाजले आता 11:30 आणि मनीषाई आली आहे इकडे. आणि आता इकडे सर्व आता महाप्रसादाला सुरुवात होते. इकडे सुद्धा पापड वगैरे तळत आहे. बघा इकडे सर्व महिला मंडळी. स्वप्नील वांचा. तर मित्र हो, आता नैवेद्य दाखवला जातोय. आलेले आहे. ते आलो होतो चेंज करण्यासाठी आणि ओटीचं सामान वगैरे घेण्यासाठी. सामान आम्ही घेऊन झालेलं आहे. तर आता पुन्हा एकदा चाललेलो आहोत आदिष्टीला. तर चला जाऊया. तर भाविकांची गर्दी सुद्धा खूप आहे आणि आज शनिवार असल्याने गर्दी खूप जास्त आहे. तर चला आता वरती जाऊया. काय म्हणतोस? कोणला? चल मग. ए, तू खाली का आलीस? खाली का आलीस?
अशीच आले.
अशीच म्हणजे का अशीच?
मम्मीला घ्यायला आले.
हाय. काय?
अरे बेन.
मित्र हो, आलेलो आहोत परत एकदा आदिष्टीला आणि आज गर्दी पाहू शकता. काका प्रसाद खात आहेत.
आई कुठे गेले? ते आई कुठे आहे?
या मुलाचा प्रसाद कसा आहे? शिरा कसा आहे?
एक नंबर.
एक नंबर ना.
ते बघ, ते बनवणार ते आहे.
तर मित्र हो, आपल्या वाडीतर्फे आज आई आदिष्टीला साडी होती, तर ती परिधान केलेली आहे. तर चला पाहूया आता आणि पायासुद्धा पडूया आता. चला.
ए, फालतूगिरी नाही करायची देवाच्या दारात.
संपलेला आहे आणि आता थोड्याच वेळात स्वररास भक्तिभाव गाण्यांचा कार्यक्रम आहे, तो सुरुवात होणार आहे. तर आधी घरी जाऊन येतोय, त्याच्यानंतर पुन्हा एकदा तर दाखवतो तुम्हाला. तर मित्र हो, चला भेटूया पुढे. जवळजवळ 6 वाजले आहेत आणि वरच्या प्रोग्रामला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर आपण आता तिकडेच चाललो आहोत, तर चला जाऊया तिकडेच. तर प्रोग्राम सुरू झालेला आहे, तर चला जाऊया आतमध्ये.
वंदितो कृपाळा प्रथम तुला, वंदितो कृपाळा प्रथम तुला, वंदितो कृपाळा गजानना प्रथम तुला वंदितो कृपाळा प्रथम तुला वंदितो. विनाशक गुणिजन आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग, आनंदाची अंग, आनंदाची अंग, आनंदाची अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. काय सांगू झाले काहीचे आबाही, काय सांगू झाले काहीचे आबाही, काय सांगू झाले, काय सांगू झाले, काय सांगू झाले, काय सांगू झाले काहीचे आबाही, पुढे चाले नाही, पुढे चाले नाही आवडीने आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. गर्भाचे आवडी मातेचा डोहका, गर्भाचे आवडी मातेचा डोहरा, गर्भाचे आवडी मातेचा डोहरा, गर्भाचे आवडी मातेचा डोहरा. तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे, तेथीचा जिव्हाळा, तेथीचा जिव्हाळा, तेथीचा जिव्हाळा, तेथीचा जिव्हाळा, तेथे बिंबे. आनंदाचे दोन्ही आनंद कर, आनंदाचे दोन्ही आनंद कर. दिसले मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. माय भीमी गाय होऊनी पुढे वासरू पाहे बनी, गाय भीमी गाय होऊनी पुढे वासरू पाहे बनी, कृतज्ञतेचे क्षण विचारे पायावर झुकले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराचे. शरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराचे. घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदी फिरते, मला हे दत्तगुरु दिसले,
मित्र हो, आजचा हा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटू आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.